नमस्कार, मी पायल तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झाली आहे. आज आहे दसरा, तर दसऱ्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे दिवस पाचवा, जो कंटिन्यू व्लॉगिंगचा आहे. तर आता इथे फुले वगैरे आणून ठेवली आहे आणि आता आम्हाला हार करायचे, स्वयंपाक करायचा आहे. पुरण तर कालच झालेलं आहे, त्यामुळे आज आहे आम्रखंड पुरी भाजी आणि भात आणि सगळंच कामं राहिलेत. तर कसं कसं होतंय तुम्हाला दाखवते, तर चला. मी हार बनवायला घेतलेत आता. हे बघा इथे दा दाराचा हार चाललाय करायचा आणि सगळ्यात पहिला हार कानाच्या गाडीला केलेला आहे. दाखव काना इकडे वळून गाडी. हां, तर कानाच्या गाडीला छानपैकी हार झालेला आहे. तर भरपूर हार करायचे, जवळजवळ सात आठ हार करायचे. तुम्हाला दाखवते मी कर केल्यावर. तर चला, मी इथे हार ओवत होते तोपर्यंत यांनी काय कुटाणा केला आहे ना तो बघून घ्या तुम्ही. थांबा, मी इथे बेडवर उभी आहे त्यामुळे तुम्हाला हाईटला जास्त वाटत असेल तर एक मिनटं मी तुम्हाला दाखवते हा काय कुटाणा करतो. दिसले का याचे कुटाणे? दिसले कानाचे? हे बघा, त्यांचे पप्पा इकडे गाडी धुत आहेत, पुसतायत. तर इकडे हो का, काना काय करतोय? काना गाडी धुतोय. मस्त धुवा, काय छान धुवा. हां, बघितलं, आम्हाला गाडी धुवायची. पाणी म्हणलं की आमच्या सगळ्यात आवडता विषय आणि विषय संपला. मग आमचं रडू जातं, सगळं जातं, सगळं जातं. तर चला आता हार वाहून झालेत, आता स्वयंपाक करायचा आहे आणि मग सगळे हार बीर बांधते मी. तर चला तुम्हाला हार पण दाखवते मी काय काय केलेत वगैरे. तर हार झालेत जवळपास सगळे. आता फक्त कान हार सगळ्यात मोठ्या ह्याचा झालाय, मोठ्या दाराचा हार झालाय, दवाखान्याचा हार झालाय, छोट्या गाडीचा हार झालाय, एका दाराचा आणि मोठ्या गाडीचा सगळ्यात मस्त हार केलाय, ते पण माझ्या आजी सासऱ्यांनी केलाय. नाही तुम्हाला इतका सुंदर हार करतात ते. आणि उभा राहते तुम्हाला हार दाखवते. अशा प्रकारे सगळे हार झाले. आता हार घालताना पण तुम्हाला दाखवते मी.
तर इथं हार घालून घेतले. हा मेन मोठ्या दाराचा हार आहे आणि इकडे दवाखान्याचा हार घालून घेतलाय. आणि हा आमचा दवाखाना आणि हे मोठं दार. आणि जेवणात होतं पुरी भाजी आणि आम्रखंड.
मी अशी छान अशी रेडी झाली आता. आणि आता सीमोल्लंघन आहे, तर इथे कानाच्या गाड्या वगैरे पुजवल्या आहेत, ते तुम्हाला दाखवते. पण शेजारी आमच्या इथे बाळाचं नाव ठेवायचं आहे, तर तिकडे जाऊन येते मी आणि मग तुम्हाला भेटते. तर काना पण दाखवते कसं छानपैकी रेडी झालं. काना दाखव, ड्रेस दाखव. ते बघा असे कुटाने करायला लागतात त्याला. काय घेतले तू?
अय्यो, छान झालाय ना तू?
गोल झालं का?
हो, मी कशी दिसते?
इथं इथं लावून छान.
मी कशी दिसते?
आता मला इथं लावू.
तर चला, खूप घाई गडबड आहे. तर इथे आमच्या गाडीची पूजा चालली आहे. हे बघा किती छान दिसते गाडी. हां, हे बघा आता दोघं. हां, ओवाळ फक्त मस्तपैकी आता पूजा करतात ते. तोपर्यंत मी जाऊन येते आणि मग आल्यावर हे सीमोल्लंघनाला जाऊन येते.
मी बारशाला जाऊन आले तर आमच्या घरी हे माझे मामे सासरे वगैरे आहे आणि तो त्यांच्या मामांचा मुलगा आहे. इथे पद्धत आहे सीमोल्लंघनवरून आले की सगळ्यांच्या घरी जाऊन औक्षण करायचं आणि औक्षण केलं की आपण केलेल्या कडाकण्या सगळ्यांना खायला द्यायचं. त्यामुळे सगळे एक एक करून येतात औक्षणाला.
काना त्याच्या गाड्यांची आता पूजा करतोय आणि त्याच्या गाड्यांचं कलेक्शन बघा किती आहे. हे आता अक्षदा, हां हां, आणि हे सोनं ठेवायचं. तर ही आहे त्याच्या फर्स्ट बर्थडेची गाडी त्याच्या पंजोबांकडून आणि ही आहे सायकल त्याच्या मामाकडून. आणि हे पण दाखवते त्याचे सगळे, हे खालचे पण दाखवते. एवढं छान कलेक्शन आहे आमच्या कानाचं. आणि इकडे दाखव, तुझा फोटो दाखव, काना कसा दिसतो ते पण सांग.
काना इकडे बघ रे,
एकदा दाखव ना तुझा लुक, पूर्ण लुक दाखव ना, पूर्ण लुक दाखव ना.
दाखव ना तुझा पूर्ण.
जाऊ द्या.
आता जवळपास साडे अकरा वाजले, दिवस संपला. इतका बेकार दिवस गेला, इतका मुहूर्त चांगला होता पण का माहीत नाही, पण आज काना सकाळपासूनच किरकिर किरकिर करत होता. त्याच्यात ते नाव ठेवायला जायचं, त्याच्यात एक तास गेला. आणि आमच्याकडे सगळेजण येतात औक्षण करायला, सीमोल्लंघन झालं की सगळ्यांना औक्षण केले. तर इतका ताप दिलाय कानानं, अक्षरशः मी रडली रडली, म्हणजे ते मला सहन नाही झालं, इतका ताप कानाने दिलाय. रडून रडून फार डोकं दुखायला लागलं. आणि साडे अकरा वाजता जेवण झाले. तर विचार करा आजचा दिवस, आता उद्या परत त्याला शाळेत, आणि त्याचा प्रोजेक्ट तर अजिबातच झालेला नाही. काय कर तुम्हाला मी दाखवते त्यांनी घराची काय हालत केली. आता साडे अकरा वाजता मला ते घर आवरायचं आहे आणि मग झोपायचं आहे, परत सकाळी उठायचं आहे, त्याला शाळेत पाठवायचं आहे. काय करावं. तर असा संपला आमचा आजचा खूप सारा हेक्टिक दिवस. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब एवढंच म्हणेन, बाकी तर काही नाही. कारण की जो काही आज त्रास मनस्ताप झाला ना तो असह्य होता. तर चला प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.